बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पचक्र अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. दादर येथील चैत्यभूमी इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, खासदार राहुल शेवाळे, आमदार आशिष शेलार, प्रवीण दरेकर, सदा सरवणकर, कालिदास कोळंबकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर, माजी खासदार नरेंद्र जाधव, मुंबई महापालिकेचे आयुक्त डॉक्टर इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, भिक्खू महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर भदत्त राहुल बोधी महाथेरो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे उपाध्यक्ष महेंद्र साळवे, सरचिटणीस नागसेन कांबळे यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभागामार्फत आयोजित छायाचित्र प्रदर्शनास मान्यवरांनी भेट दिली. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुंबई महापालिकेतर्फे प्रकाशित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक पाऊलखुणा ही माहिती पुस्तिका मान्यवरांना भेट देण्यात आली. 5 राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपने बुधवारी मोठा निर्णय घेतलाय. निवडणुकीत विजयी झालेल्या खासदारांनी संसद सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आज 12 खासदारांनी राजीनामे सादर केलेत. भाजपने मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या 3 राज्यांमध्ये सरकार स्थापन केलंय, तर तेलंगणात 8 जागा जिंकल्यात. 4 राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजपने 21 खासदारांना तिकीट दिलं होतं. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये प्रत्येकी 7 खासदारांनी निवडणूक लढवली. त्याचवेळी छत्तीसगडमध्ये 4 आणि तेलंगणातील 3 खासदारांना विधानसभेची तिकीटं देण्यात आली होती. राजीनामा देणाऱ्यांमध्ये केंद्रीय मंत्री प्रल्हाद पटेल आणि नरेंद्र तोमर यांचा समावेश आहे. त्याचवेळी छत्तीसगडच्या खासदार आणि केंद्रीय मंत्री रेणुका सिंह याही राजीनामा देणार आहेत. अशा प्रकारे केंद्रीय मंत्रिमंडळात 3 मंत्री कमी होणार आहेत. याशिवाय राजस्थानचे खासदार बाबा बालकनाथ हेही राजीनामा देणार आहेत. राजीनामा देणाऱ्या खासदारांची संख्या 12 असल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यात सगळे मराठा लोक कुणबी होत आहेत, त्यामुळे आता राज्यात मराठा कोणी राहणारच नाही, असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. सगळेच मराठा लोक कुणबी प्रमाणपत्र घेत आहेत आणि ओबीसी होत आहेत, त्यामुळे मराठा महाराष्ट्रात शिल्लकच राहणार नाही, त्यामुळे इतर पर्यायांची आवश्यकता राहणार नाही, असं ते म्हणाले.
क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली आहे, पण आता त्याचा काही फायदा होणार नाही, कारण सर्व मराठा लोक कुणबी होत आहेत. त्यामुळे आता बाहेर कोणीच राहणार नाहीये. मागासवर्गातील सर्व लोक राजीनामा देत आहेत, कारण आता ओबीसीचा आयोग राहिलेला नाही तर मराठा आयोग झालाय, अशी खोचक टीका त्यांनी केली. हरिभाऊ राठोड ओबीसीमध्ये फूट पाडण्यासाठी कित्येक वर्ष प्रयत्न करतायत. आता ज्याप्रमाणे दादागिरी करून खोटी सर्टिफिकेट घेत आहेत त्याप्रमाणे पुढेही असंच होणार आहे. कुणी फोन करून दादागिरी करून जात प्रमाणपत्र काढून घेतील. आता महाराष्ट्रात मराठा शिल्लक राहिलेला नाही, सगळ्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं आहे, असं छगन भुजबळ म्हणाले. डीएमकेचे खासदार एस सेंथिल कुमार यांनी हिंदी भाषिक राज्यांना गोमूत्र बेल्ट म्हटल्याने मोठा वाद निर्माण झाला होता. आता या प्रकरणी एस सेंथिल कुमार यांनी बुधवारी संसदेत बोलताना माफी मागितली आहे. आपल्या वक्तव्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, असं ते म्हणाले. संसदेचं कामकाज सुरू झाल्यानंतर सभागृहात मोठ्या प्रमाणात गोंधळ घालण्यात आला. भाजप खासदारांनी आक्रमक होत सेंथिल कुमार यांच्याविरोधात घोषणाबाजी केली. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी म्हटलं की त्यांचं वक्तव्य देश आणि सनातन विरोधात आहे, त्यामुळे त्यांनी माफी मागावी. त्यानंतर संसदेचं कामकाज 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांना मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे हे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जात होते. यावेळी सदरचा प्रकार घडला. भवानी रस्त्यावर मराठा क्रांती ठोक मोर्चाचे निवडक कार्यकर्ते आले. त्यांनी श्री बावनकुळे यांना काळे झेंडे दाखवण्यास सुरुवात केली, तसंच निषेध व्यक्त केला. एक मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, मराठा समाजास 50% आतमध्ये समाविष्ट करून मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे म्हणून मोठी घोषणाबाजी करण्यात आली. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याने निदर्शनं केल्यामुळे पोलीस प्रशासनाची ही ऐनवेळी पळापळी झाली. सर्व आंदोलकांना ताब्यात घेऊन श्री बावनकुळे मार्गस्थ झाल्यानंतर आंदोलकांना सोडून देण्यात आलं. सोलापूर जिल्हा परिषदेतील तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्या कुटुंबियांकडे भ्रष्ट मार्गाने कमावलेली सुमारे 6 कोटी रुपयांची मालमत्ता उघडकीस आली असून या प्रकरणी लोहार यांच्यासह त्यांच्या पत्नी आणि मुलाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झालाय. युनेस्को आणि लंडनस्थित वार्की फाउंडेशनच्या 7 कोटी रुपयांच्या ग्लोबल शिक्षक पुरस्काराचे मानकरी असलेले सोलापूर जिल्ह्यातील परतेवाडी जिल्हा परिषद शाळेतील तत्कालीन शिक्षक रणजितसिंह डिसले यांनी 3 वर्ष नेमणुकीच्या गैरहजर राहिल्यानं तसंच त्यांनी अमेरिकेत संशोधन शिष्यवृत्तीसाठी मागितलेली रजा नाकारल्यामुळे तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी लोहार हे चर्चेत आले होते. परंतु त्यानंतर थोड्याच दिवसात लोहार यांना एका शिक्षण संस्था चालकाकडून 25,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलं होतं.
या पार्श्वभूमीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लोहार आणि त्यांच्या कुटुंबियांनी कमवलेल्या मालमत्तेची खुली चौकशी केली असता दिनांक 15 नोव्हेंबर 1993 ते दिनांक 31 ऑक्टोबर 2022 या निरीक्षण कालावधीत लोहार कुटुंबियांकडे कायदेशीर ज्ञात मालमत्तेपेक्षा 112% जास्त भ्रष्ट आणि अवैध मार्गाने मिळवलेली मालमत्ता आढळून आली. एकूण 5,85,85,623 रुपयांची ही अवैध मालमत्ता आहे. यात शिक्षणाधिकारी किरण लोहार यांना त्यांच्या पत्नी आणि मुलगा यांनी गैरमार्गाने प्रोत्साहन दिलं आणि मदत केल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सोलापूर कार्यालयातील पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. यावरून राज्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. या मागणीमुळे मराठा आणि ओबीसी समाज आमनेसामने आलाय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी भूमिका ओबीसी नेत्यांनी घेतली आहे. त्यामुळे राज्यातील आरक्षणाचा प्रश्न चिघळत चाललाय. दरम्यान उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. याबाबतचं सूचक विधान शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. सरकारवरील विविध आरोपांमुळे उद्यापासून सुरू होणारं अधिवेशन वादळी ठरेल असा दावा ठाकरे गटाच्या नेत्यांनी केलाय. यावर प्रतिक्रिया देताना संजय शिरसाट म्हणाले, उद्यापासून सुरू होणारं अधिवेशन वादळी नव्हे तर धोरणात्मक निर्णयांनी गाजणारं अधिवेशन असणार आहे. उबाठा गटाने काय आरोप केले, काय प्रत्यारोप केले यावर हे अधिवेशन चालणार नाही. या अधिवेशनात अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला दिलासा मिळू शकतो. शिरसाट पुढे म्हणाले, दुसरा प्रश्न असा आहे की सध्या महाराष्ट्रात मराठा समाज, धनगर समाज आणि ओबीसी समाजाची आंदोलनं सुरू आहेत. यावर सरकारकडून एखादी चांगली ठोस भूमिका घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकार काय भूमिका घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. म्हणून हे अधिवेशन महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील भाजपा आणि एनडीएच्या विरोधात देशभरातील अनेक विरोधी पक्ष एकत्र आलेत. या विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला इंडिया असं नावही देण्यात आलंय. जनता दल युनायटेडचे प्रमुख आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पुढाकार घेऊन विरोधी पक्षांची मोठ बांधली आहे. या इंडिया आघाडीत राष्ट्रीय जनता दल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पार्टी, तृणमूल काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, नॅशनल कॉन्फरन्स, द्रविड मुनेत्र कळघमसह देशातील अनेक मोठे पक्ष सहभागी झालेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एनडीएकडून विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील, तर इंडिया आघाडीने अद्याप त्यांचं नेतृत्व कोण करणार याबाबत निर्णय घेतलेला नाही. इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा अद्याप ठरलेला नाही. त्यामुळे भाजपसह एनडीएतील पक्ष सातत्याने इंडिया आघाडीवर टीका करतायत.
काँग्रेस नेते राहुल गांधी, आपचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासह नितीश कुमार हे इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु याबाबत इंडिया आघाडीत कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. महाराष्ट्र हे एक मोठं राज्य असून लोकसभेत महाराष्ट्राच्या एकूण 48 जागा असल्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नावाचीही चर्चा होतीये. याबाबत ANIने ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांच्याशी बातचीत केली. उद्धव ठाकरे इंडियाचा पंतप्रधानपदाचा चेहरा असू शकतील का, असा प्रश्न संजय राऊत यांना विचारण्यात आला. यावर संजय राऊत आधी मोठ्याने हसले आणि म्हणाले, उद्धव ठाकरे हा एक हिंदुत्ववादी चेहरा आहे, राष्ट्रवादी चेहरा आहे. इंडिया आघाडीची मान्यता मिळेल तो नेता पंतप्रधानपदाचा चेहरा होईल. याबाबत आघाडीची अद्याप बैठक झालेली नाही. आम्ही बैठकीबाहेर असं कोणतंही वक्तव्य करणार नाही ज्यामुळे आमच्या आघाडीत कुठलाही मतभेद निर्माण होईल.